नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद कृषी विभाग जिल्ह्यातील पंचायत समितीमार्फत अनुसूचित जाती प्रवर्गातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंब योजना व अनुसूचित जाती प्रवर्गातील बिरसा मुंडा कृषी यो क्रांती योजना राबविण्यात येत आहे. दोन हजार तेवीस व चोवीस या आर्थिक वर्षासाठी गडचिरोली जिल्ह्यातील सुमारे सहाशे अठ्ठ्याहत्तर विहिरी मंजूर करण्यात आलेल्या आहेत. यासाठी अर्ज करण्याची संधी शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतीतून वि विविध प्रकारचे उत्पादन घेण्यासाठी सिंचनाची सुविधा उपलब्ध असणे आवश्यक आहे. त्यासाठी विहीर हा सर्वोत्तम पर्याय आहे. मात्र विहीर बांधण्याचा खर्च लाखोच्या दरा घरात असल्याने शेतकरी स्वतःहून विहीर बांधू शकत नाही. त्यामुळे शासनाकडून विहीर बांधकामासाठी अनुदान मंजूर केले जात आहे. तर याच्यासाठी तुम्हाला Maha D B T Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर ही ऑनलाईन वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी अनुसूचित जमाती, जाती, नवबौद्ध व आदिवासी शेतकरी असणे गरजेचं आहे. त्याच्याकडे जमीन जमीन धारणेचा सातबारा असणे गरजेचं आहे. जातीचे समक्ष प्राधिकरणाचे जात प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. लाभार्थ्याकडे स्वतःचे आधार कार्ड, बँक खाते असणे व सदर बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे गरजेचे आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना लाभार्थ्यांनी काळजीपूर्वक आवश्यक बाबींची निवड करून पोर्टलद्वारे अर्ज भरता येणार आहे. स्वतःचा मोबाईल क्रमांक नसल्यास जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक अर्जात देण्याची गरज आहे. या क्रमांकावर संदेश पाठवला जातो. म्हणजे तुम्ही जर पात्र झाले तर तुमच्या मोबाईलवर संदेशद्वारे तुम्हाला कळवले जाते. तर या योजनेचा योजनेअंतर्गत विहीर बांध विहिरी बांधकामासाठी केवळ अडीच लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. मात्र सर्वच वस्तूचा खर्च वाढला आहे. यामुळे अडीच लाखात विहिरीचे बांधकाम करणे कठीण होणार आहे. रोहयोता अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना विहीर मंजूर झाल्या त्यांना सुमारे चार लाख रुपयाचे अनुदान दिले जात आहे. तर चार लाख रुपये अनुदान मंजूर करण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी सर समाज कल्याण व आदिवासी विकास विभागाकडून निधी उपलब्ध करून देण्यात येत असतो. सिंचन विहिरीकरिता दोन पन दोन लाख पन्नास हजार रुपये, जुनी विहीर दुरुस्तीकरिता पन्नास हजार रुपये दिले जातात. इनवेल व बोरवेलकरिता वीस हजार रुपये दिले जातात. विद्युत जोडणीकरिता दहा हजार रुपये दिले जातात. प पंपसंचकरिता वीस हजार रुपये दिले जातात. सौर कृषी पंपाकरिता तीस हजार रुपये दिले जातात. H D P E P V C पाईपकरिता तीस हजार रुपये दिले जातात आणि शेततळे प्लास्टिक अस्थिकरणकरिता एक लाख रुपयापर्यंत अनुदान दिले जाते. तर लाभार्थ्याची निवड पोर्टलद्वारे पोर्टलवर लॉटरीद्वारे केली जाते. अनुदान अदा करण्याची सर्व प्रक्रिया ऑनलाईनच आहे. म्हणजे तुम्ही सगळी प्रक्रिया ही ऑनलाईन प्रकारेच करू शकता तुम्ही. सविस्तर माहितीकरिता तुम्हाला शेतकऱ्यांनी पंचायत समितीच्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर याची या विहिरीसाठी अनुदान भेटण्यासाठी तुम्हाला जर संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुमच्या पंचायतीच्या समितीच्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधणे गरजेचं आहे तुमच्यासाठी. तर शेतकऱ्यासाठी ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी भुयार व कृषी विभाग विकास अधिकारी प्रदीप तुमसरे यांनी केलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची लिंकही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि पुन्हा सांगतो मित्रांनो, तुम्हाला जर संपूर्ण माहिती पाह पाहिजे असेल तर तुम्हाला कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधावा लागणार आहे. धन्यवाद.